आज आपण akluj नगर परिषदेमध्ये आलोय आणि हे पाहतोय आपण, हा रस्त्यामध्ये खांब आहे आणि हा खांब उभा आहे. आज खऱ्या अर्थानं या akluj ग्रामपंचायतमध्ये प्रस्थापितांनी हे खरं आता खांब सुद्धा ह्यांना काढता आला नाही. मग नेमकं ह्यांनी ह्या स्थापनेपासून ग्रामपंचायतच्या काय केलं असा हा प्रश्न आहे. त्यामुळे निश्चितपणे ही जी काही बाब आहे हे खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की हे अडचणीची या ठिकाणी असणारी ही इकडं शिवापूर पेठ आहे. आपण ह्या शिवापूर पेठेमध्ये पाहतोय की इथे किती गर्दी राहते आणि या बाजूला इकडं जुनी ग्रामपंचायत होती, हा सुद्धा रस्ता इकडं पुढे जाणारा आहे. हे जुनं akluj जे आहे हे या ठिकाणी आहे. मग या ठिकाणी आपण पाहतोय जर समजा डबल वाहन जर आलं तर नेमकं कशा पद्धतीने या ठिकाणी फास्ट जात असेल. आता हा खांब जे आहे हा खांब खरं पाठीमागं सुद्धा निघाला असता, परंतु का काढला नाही असा सुद्धा अकलूजकरांना प्रश्न आहे. निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा खांब सुद्धा कळीचा मुद्दा ठरू शकतो. आपण नंतर आज जे काही विकास केलेला आहे तो विकास सुद्धा पाहणार आहे. तोपर्यंत आपण या खांबासाठी ठाम राहूया. निश्चितपणे baramati zatka youtube चॅनलमध्ये आपल्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या आपण आम्हाला सांगाव्या. यासाठी संपर्क नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा. पुन्हा एकदा नंबर ऐका, संपादक श्रीनिवास कदम पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा. धन्यवाद.